उद्या तेवीस ऑक्टोबरचा दररोजचा आपला सकाळचा दहा मिनिटांचा व्यायाम. weight loss करायचा आहे, fat लॉस करायचा आहे, पोट कमी करायचं आहे तर व्यायामाला पर्याय नाही. सगळ्यांनी काय सांगितलंय, ऐंशी टक्के आहार, वीस टक्के व्यायाम. आपण काय करतोय, उलटं करतोय. व्यायाम वीस टक्के होतो का हे पण माहीत नाही आपल्याला. आहार तर करायचाच आहे, पण व्यायाम सातत्यानं पाहिजे म्हणजे पाहिजेच. व्यायामाला सुरुवात करूया सातत्यानं. जे पहिल्यांदा बघतात त्यांनी थोडं थोडं करा, कारण बऱ्याच वेळा पहिल्यांदाच हा व्हिडिओ आल्यानंतर तुम्ही diet करशीला दुखण्याची शक्यता आहे. दहा मिनिटात टायमिंग लावतो. पहिल्यांदा वॉर्मअप करूया. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
One, front back. One, two, three.
Ten, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, वॉर्मअप टेन काउंट घ्या फक्त. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे. हां, आता हात पाठीमागून पुढं. One,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
कंबर.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
सगळ्यात महत्त्वाचं फुल एनर्जेटिक राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं. शरीराच्या जेवढ्या हालचाल करणार तेवढं चांगला फरक दिसणार. Opposite. वय कोणतंही असू द्या, पुढचा दिवस चांगला पाहिजे असेल तर व्यायामात राहावा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायजवळ गुडघे, गुडघे दुखतात त्यांनी rotation नको.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
उभा राहायचं आहे, पायाचा घोटा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Opposite.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पायात अंतर घ्यायचं. One,
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
ten, nine, eight.
Eight, seven, six, five, four, three, two, one.
I ह्यास उभा राहायचं.
Side one
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Ten
Ten, nine, eight, seven, six, five, three, four, two, one.
हां ओके Okay. वीस जंप करायचे आहेत तर आज समजून घ्या, आज जरा काउंटिंग थोडंसं चेंज झालं. हां वन हां
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हसत खेळत पाहिजे, जरा चुकलं पण पाहिजे कधी कधी. Ten ten nine eight seven six five four three two one.
Eight,
Relax व्हायचं. आता आपला वॉर्मअप झाला आहे, आता workout. दम लागला की थांबायचं आहे. आज थोडंसं ॲडव्हान्स घेतोय, ठीक आहे. पंधरा स्क्वॉट घेतोय, दहा. वन,
two, three,
गुडघा लक्षात ठेवा, फक्त पायाच्या बोटांच्या पाठीमागे पाहिजे.
four, five, six, seven, eight, nine, ten.
जे पहिल्यांदा करतायत त्यांनी पाच, सहा किंवा सात करा, नाही उद्या चालायला येत नाही पहिल्यांदा करत असाल तर. ओके, आता पाय आपण साईडला घेतोय, वीस काउंट साईडला, डावीकडे दहा, उजवीकडे दहा. One,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax. ह्याचे दोन दोन सेट करणार आहे आपण. लवकरच आपण ऑनलाईन workout चालू करतोय, लवकरच. हां ठीक आहे, कारण आता प्रत्येकाला दहा मिनिटात सवय लागल्या. सोशल मीडियावर जर पंचेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ टाकला तर त्याच्यामध्ये ॲड लागते सारखी, त्यामुळे आपण एक ॲप तयार करतो आणि तिथं लवकर चालू करतोय. दहा स्क्वॉट. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight,
गुडघा जरी दुखत असला तर तुम्ही इथं पाठीमागं बसला असताय, गुडघ्यात संबंधित नाही, पाय पुढे गेला तर गुडघा दुखणार. नवीन असाल तर कमी.
nine, ten.
nine Ten. Relax व्हायचं. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. कंटिन्यू झोपून राहायचं आहे का व्यायाम करत चालत राहायचं आहे हे बघा. साईडला
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
Relax. दोन सेटच्या मध्ये नेहमीप्रमाणे दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची. जे पहिल्यांदा बघतायत त्यांनी एकदम दहा दहा रिपिटेशन करू नका, किंवा तुम्ही जर पहिल्यापासून वेगळा जरी व्यायाम करत असला तरी ठीक आहे.
लंजेस मारतोय आपण. हां, एक पाय पुढे घ्यायचा, एक पाय पुढं, गुडघ्यात फोल्ड व्हायचं, बॉडी स्ट्रेट. पाय इथून सरळ पाहिजे, इथून पाठीमागं बसायचं आहे, गुडघा पायाच्या पोटाच्या पाठीमागं.
One,
one. जर बॅलन्स जात असेल भिंतीचा आधार घ्या. पाच किंवा सहाच मारा, जे नवीन आहेत ते.
two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
पाच किंवा सहा, गडबड करू नका. Same आता ऑपोजिट. गडबड अजिबात करायची नाही, लगेच एका दिवसात कमी व्हायला बघायचं नाही. बॉडी गरम झाली की वाटतं आता मला जमतंय. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आणि फुल एनर्जेटिक राहायचं, व्यायामाला enjoy करायचा. Okay, आता आपण काय करतोय, ह्यालाच अल्टरनेटला पाय वर घेतोय, पोटाचा पण होतोय आणि ह्याचं लुजनिंग पण होतंय. म्हणजे त्याला कॉम्बिनेशन कसं करतोय बघा आपण, माहीत पाहिजे जरा. हां, ठीक आहे. वीस count start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
दोन सेटच्या मध्ये अंतर, दहा ते पंधरा सेकंदाचं रेस्टचं अंतर. <clears throat> दम भरला, गुडघ्याच्यावर हात ठेवायचा, नाकाने श्वास घ्या, तोंडाने सोडा. ज्यांना बी पी शुगर आहे गडबड करू नका, हळूहळू स्टेप. दहाव्या पायरीवर जायचं तर एकदम उडी मारायची नाही, एक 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 पायरी. तसंच व्यायामाचं हळूहळू हळू, आजचा उद्या, उद्याचा परवा, परवाचा लगेच ठरवा, एक एक पायरी वाढवत जायचं आहे. <clears throat> चला पुढं. दहा. नवीन पहिल्यांदा करत असाल पाच सहा सात. ओके, मी दहा करतोय.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
लय भारी workout. काय दुखल लय, काय होतं याच्याकडे? Opposite. दुखलं तर दुखलं, नको ते दुखणं मागं लागण्यापेक्षा मसलचं दुखणं दोन नाही तीन दिवस, ह्याच्या पलीकडे काय होत नाही. बिंदास राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही, कारणं तर अजिबात सांगायचं नाहीत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
अरे गॉड, खूप छान वाटतंय व्यायाम करताना, मस्त एनर्जी त्या. नवीन करत असेल तर जरा वाटत दुखतंय, <clears throat> दुखलं तर दुखलं, काय होतं तेव्हा एका दिवसानं, दोन नाही तीन दिवस दुखतंय, पण सुट्टी नाही. Start.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
रिलॅक्स व्हायचं. आता पायावर लोड आला, त्यामुळे आपण म्हणजे तुमच्या मला सवय असल्यामुळे काही नाही, पुढच्या स्टेप आता हळूहळू घेतो, हलक्या हलक्या, पायावरच्या देत नाही. ओके, पायातलं अंतर आता जेवढं पहिल्यापेक्षा जास्त अंतर गेलं तर चालतंय. खाली जाताना श्वास सोडायचा, वयस्कर असाल श्वास सोडायचा, शरीर सोडायचं नाही, गडबड करचीला. ओके, हां, one,
One two three four five six seven eight nine ten. Ten nine eight seven six five four three two one.
Relax व्हायचं थोडं. आता गुडघा तिरका घुसवायचा, अप्पर बॉडी पीळ द्यायचा. म्हणजे असं की ही बॉडी अप्पर बॉडी इकडे वळवली आणि गुडघा इकडे वळवल्यामुळे बघा हा भाग, हा भाग, हा भाग ताण पडणार आहे आणि प्लस गुडघावर गेल्यामुळे इथला नसा ॲक्टिव्ह होणार आहेत, ताण पडणार आहे मेन इथं छातीच्या खालचा बरगड्याचा भाग आणि इकडे पोटाला. ओके, वीस count start.
One two three four five six seven eight nine ten.
अरे दहा मिनटं एवढे झाले, किती भारी workout होते बघा. काय दहा मिनटं पुरते तो आपल्याला तासभर करायला पाहिजे.
Ten nine eight seven six five four three two one.
आता सगळ्यांची स्ट्रेंथ वाढलेली असणार आहे. Okay, तर दहा मिनटं झालेले आहेत. ह्याच्यावरून कळतंय की आपली सगळ्यांची स्ट्रेंथ वाढलेली आहे. मला पण घाम आलेला आहे मस्तपैकी. तर असाच व्यायाम करूया, healthy राहाव्या, फिट राहाव्या. घरातलं खायचं आहे, उपाशी अजिबात बसायचं नाही. फक्त व्यायामाला व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची. व्हिडिओ बघा, मस्तपैकी एन्जॉय केलाच असणार आहे. शेवटला बोलतोय आणि हॅप्पी दिवसभर चांगलं व्यवस्थित पाणी प्या आणि प्रोटीनयुक्त फायबरयुक्त आहार घरचाच खावा. ओके, धन्यवाद.